नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण शरीराच्या आत जमा झालेलं घाण म्हणजे टॉक्सिन्स कसं नैसर्गिक पद्धतीने बाहेर काढायचं हे जाणून घेणार आहोत. जेव्हा शरीराच्या आतली ही घाण निघून जाते तेव्हा वजन कमी होतं, चेहरा स्वच्छ दिसतो, एनर्जी वाढते आणि मन खूप क्लिअर वाटतं. म्हणजेच आपण आपल्या इंटरनल बॉडीला एक बाथ देत आहोत. तुम्ही खाल्लेलं अन्न शरीरात काय होतं? अन्न आधी आपल्या पोटात जातं, नंतर स्मॉल इंटेस्टाईन, मग लार्ज इंटेस्टाईन आणि शेवटी वेस्ट म्हणून शरीरातून बाहेर पडतं. पण प्रत्येक प्रकारचं अन्न समान वेळेत डायजेस्ट होतं का? तर उत्तर आहे नाही. फळांसाठी 3 तास लागतात, भाज्यांसाठी 6 तास लागतात आणि गहू, तांदूळ, डाळी, उसळी यासाठी 18 तास लागतात. म्हणजे ज्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे ते अन्न जास्त वेळ घेतं. आपण दिवसभरामध्ये 3 ते 4 वेळा ग्रेन्स खातो, त्यामुळे मागचं अन्न पूर्ण पचायच्या आतच आपण नवीन अन्न वरून टाकतो आणि काही अन्न आतच अडकून राहतं. Undigested food म्हणजे नेमकं काय होतं? जे अन्न पचत नाही ते आतमध्ये सडतं, फर्मेंट होतं, फंगस, बॅक्टेरिया हे तयार होतात. ही घाण आपल्या इंटेस्टाईन्सच्या भिंतीला चिकटते. इंटेस्टाईनमध्ये छोटे छोटे विली असतात ज्याचं काम न्यूट्रिएंट्स शरीरामध्ये पोहोचवणं असतं. पण या घाणेमुळे विली अन्नाऐवजी ही घाण, वाईट घाण शरीरामध्ये शोषून घेतात आणि ती ब्लड मार्फत आपल्या संपूर्ण शरीरामध्ये पसरत असते. मग याचं रिझल्ट काय आहे? तर स्किनवर pimples, eczema, kidney, gallbladder stone, PCOD, cyst, constipation, asthma, cholesterol, BP जास्त, वजन वाढणं आणि पुढे जाऊन ट्यूमर, कॅन्सर सारख्या गंभीर समस्या. अर्थात if you want to lose your waste, you must lose your waste. Step 1, waste काढा. शरीरातली घाण बाहेर काढली की आजार आपल्या आपोआपच कमी होतात. नैसर्गिकरित्या यातला सर्वात पहिला उपाय म्हणजे इंटरमिटेंट फास्टिंग, म्हणजे 16 तासाचा उपवास विंडो. घाबरायचं काही नाही, हे खूप सोपं आहे. आपल्या शरीरामध्ये एक नैसर्गिक हिलिंग पॉवर आहे. हीच शक्ती आपली हाडं जुळवते, जखम भरते, आजार कमी करते. पण हिलिंग पॉवर एकाच वेळी एकाच गोष्टीवर काम करू शकते, डायजेशन किंवा हिलिंग. पण आपण दिवसभर काही ना काही खातच राहतो, म्हणून हिलिंगला चान्सच मिळत नाही. मग इंटरमिटेंट फास्टिंग कसं करायचं? तर रात्री 8 वाजता जेवण करा, दुसऱ्या दिवशी 12 वाजेपर्यंत काहीही खाऊ नका. म्हणजे 16 तास तुमचं पोट रेस्टमध्ये. या 16 तासांमध्ये आधी डायजेशन पूर्ण होतं आणि उरलेल्या वेळेमध्ये बॉडी हिलिंग करते. हिलिंगमध्ये शरीर खराब सेल्स काढून टाकतं, स्किन रिन्यू करतं, स्टोन्स डिझॉल्व्ह करतं, एक्सेस फॅट मेल्ट करतं, सिस्ट कमी करतं, इंटेस्टाईन्स क्लीन करतं, एअरवेज साफ करतं, आर्टरीजमधला प्लॅक्यू कमी करतं. आणि सकाळी काय घेऊ शकता तर नारळ पाणी, भाज्यांचा juice, tea, coffee, milk, fruit juice नाही, हे घ्यायचं नाही. जर 16 तास जड वाटत असतील तर 14 तासांनी सुरुवात करा. दुसरी स्टेप आहे इनिमा, शरीराची आतली मोठी सफाई. वय वाढत जातं तसंच घराच्या पाईपमध्ये जसं कचरा जमा होतो तसंच आपल्या इंटेस्टाईन्समध्ये वेस्ट जमलेलं असतं. ते काढण्यासाठी पाण्याचा इनिमा खूप प्रभावी आहे. हे नॅचरली आणि सेफ आहे. इनिमा घेतल्यावर आतला काळा जुना वेस्ट बाहेर येतो आणि शरीर इमिडिएटली हलकं वाटतं. यासाठी नियम काय आहेत तर सकाळी रिकाम्या पोटी हे सर्वोत्तम आहे. सुरुवातीला 3 आठवडे दररोज, नंतर आठवड्यातून एक वेळा आणि आजारी असाल तर दिवसातून 2 ते 3 वेळा करायलाच हवं. स्टेप तिसरी, वेट पॅक म्हणजे थंड पाण्याचा पट्टा. कधी कधी टॉक्सिन्स ब्लडमध्ये अडकून बसतात. वेट पॅकमुळे ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि ती घाण जागा सोडून बाहेर निघायला सुरुवात करते. कसं करायचं तर थंड पाण्यामध्ये कापड भिजवून पोटाभोवती बांधा. एक पट्टी मानेला, एक कपाळावर 30 ते 40 मिनिटं ठेवा. दिवसातून 1 ते 2 वेळा वजन कमी करणं. दिवसातून 1 ते 2 वेळा हा उपाय नक्की करून पहा. यामुळे वजन कमी करणं, ॲसिडिटी, IBS, गॅस्ट्रिक्स यासारख्या समस्यांमध्ये हे खूप फायदेशीर आहे. तर मित्रांनो, शरीर स्वच्छ ठेवलं की 90% आजार स्वतःहून कमी होतात. तुम्ही या 3 Detox स्टेप्स एकत्र फॉलो केल्या तर वजन नैसर्गिकरित्या कमी होईल, स्किन ग्लो होईल, ऊर्जा वाढेल आणि तुमचं हेल्थ इंटरनली स्ट्रॉंग होईल. ही माहिती तुमच्या जवळच्यांपर्यंत नक्की पोहोचवा. तर मित्रांनो, आशा करते आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या, हसत रहा, स्मित करत रहा, रोज नवीन काहीतरी शिकत रहा. धन्यवाद.